कल्पवासः यज्ञायुतं मेरु सुवर्णदानम नारायण नामनापि तुल्य कदाचन. या श्लोकामध्ये दोन तीन पाठभेद आहेत. गोविंद हा मी तेच म्हटलं ना, हा एक पाठ आहे. सुरुवात कुठून केली आम्ही? गोकोटी दानम, एक कोटी गाई ग्रहण कालात आणि काशीला दिल्या पवित्र व्यक्तीला कोटी गाई. गोकोटी दानम ग्रहणेशु काशी, ग्रहण कालात काशीला दान दिल्या. प्रयागय गंगायुत कल्पवासः, गंगा यमुना सरस्वतीच्या प्रयाग स्थानाला. आणि अयुत, अयुत हा संस्कृत शब्द आहे, दहा हजाराला अयुत असा शब्द वापरतात. आणि तिथे रहिवास केला, त्रिवेणी संगमावर रहिवास केला तिथे. प्रयाग गंगायुत कल्पवासा, ती एवढे कल्प दहा हजार कल्पपर्यंत त्या काठाला राहिला. यज्ञायुतम, पुन्हा आयुत शब्दाला दहा हजार यज्ञ केले, कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नियम जपत्ता घडे. राम म्हणे वाट चाली.
यज्ञ पाऊला पाऊली.
एका पोलिसाने सांगितलं मला, एका ठिकाणी यज्ञ झाला म्हणे, आणि त्या यज्ञाची जी पुस्तकं वाटली होती वर्गण्या करायला, मोठी देणगी जर असली तर डुप्लिकेट पुस्तकातली पावती द्यायची आणि शंभर दोनशेची पावती असली तर ओरिजिनल मध्ये घ्यायची. खुद्द त्या पोलिसाने सांगितलं, चहाचा स्टॉल लावणार आहे का तुम्ही, दोन हजार द्या. तुम्ही फुलमाळा विकणार आहेत का, दोन हजार रुपये द्या. असा भरघोस पैसा गेला आणि तो पैसा गेला कुठे? शेवटच्या दिवशी प्रसादही मिळाला आणि लोक उपाशी गेले. आपलं आपलं करा. मामा बोलले होते एका कीर्तनकार महाराजांना, बुवा अन्नदान करण्याच्या भानगडीत पडू नका, ज्ञानदान करा. ज्ञानदान हा ज्ञान यज्ञ आहे. वडिलाचं श्राद्ध करणं पितृयज्ञ आहे. कीर्तन करणं नामयज्ञ आहे. भागवत रामायण सांगणं हा बी एक यज्ञच आहे. पारायण करणं वाघ यज्ञ आहे. चिमण्यांना दाणे टाकणं, कबुतरांना दाणे टाकणं, मुंग्यांना साखर टाकणं हा भूतयज्ञ आहे. जेवढं झालं तेवढं करा. आणि ऐका आता दुसरा पुढचा श्लोक, यज्ञायुत मेरू सुवर्ण दान, मेरू पर्वता एवढं सोनं दिलं. अरे टाटा बिर्लाची संपत्ती चटणीला पुरणार नाही, आणलं कुठं? ऐंशी लाख रुपये किलो सोनं आहे. हा शक्य नाही. यज्ञायुत मेरू सुवर्ण दानम, मेरू पर्वत एवढं सोनं दान दिलं आणि भगवान परमात्म्याच्या नामाच्या तुलनेला येणार नाही. आता दुसरा श्लोक ऐका. त्या जाऊ द्या हसण्याच्या गोष्टी काय करता त्यांना, हा जाऊ द्या तिकडे.
कोणीतरी एक जटाधारी आहे आणि तो कायम काशीमध्येच राहतो. हा हा काशीत हा. आणि तो काय म्हणतो, हा माणूस आहे ना झोपलेला, हा पाच मिनिटात मरणार आहे. हा जो आहे ना इथे बसलेला, हा वीस मिनिटात मरणार आहे. हा जो आहे आता अकरा मिनिटात मरणार आहे. असा मरण्याच्या मार्गाला लागलेला त्याला मुमूर्षू म्हणतात. मोक्ष मिळवणाऱ्याला मुमुक्षू म्हणतात. मोक्षाची इच्छा करणाऱ्याला मुमुक्षू म्हणतात. आणि हाही इच्छा करणारा बुभुक्षू, तर जो आता मरेल त्याला मुमूर्षूला तो जटाधारी काशीतला त्याच्या घरात किंवा त्याच्याजवळ जाऊन त्याच्या कानाजवळ काय सांगतो? पायम पायम श्रुतिचुलकितम, श्रुतीने वर्णन केलेलं नामचिंतन, श्रुतिचुलकितम राम नामामृतम यत, यत म्हणजे जे जे नामामृत आहे, नामामृत गोडी
वैष्णवाला दिली योगी असं साधली जीवन करा.
हा योगिया साधली. हा पायम पायम श्रुतिचुलकितम रामनामामृतम यत ध्यायम ध्यायम मनसी सततम, ध्यान कर ध्यान कर, ब्रह्मत तारकाख्यम, तारकाख्य नावाच्या ब्रह्माचं ध्यान कर. हे कोणाला सांगता येते? जटाधारी जो आता मरणार आहे अर्ध्या तासात पंधरा मिनिटं त्याला तारक मंत्र देत आहे. तारक मंत्र काशी, काशान मरणान मुक्ती. एक वाक्य सांगितलं तुम्हाला पंक्ती, काशीत मरणाऱ्याला मुक्ती मिळते. शंकर भगवान त्याला तारक मंत्र सांगतात. जापम जापम प्रकृती विकृतो प्राणिनाम कर्णमूले, मरणाऱ्या प्राण्याच्या कानाच्या मुळाजवळ. जापम जापम प्रकृती विकृतो प्राणिनाम कर्णमूले विथ्याम विद्या अटती, अटती म्हणजे फिरणे, विथ्याम विद्या अटती जटिला कोपी काशी निवासी, कोणीतरी काशीत राहणारा जटिल जटाधारी म्हणजे शंकर भगवान. हरी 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 हा मंत्र आत्मा तो शिवाचा पहिलं पाहिजे होतं, बरोबर आहे. रामकृष्ण वाचा भाव आजीवाचा
मंत्र.
राम जपे सदाशिव. मामाचा असं जमणार नाही. करवती कर्मरी तपस साधना करू, पण तपाने करता तपे तीर्थे फिरता फिरता आयुष्य जात आणि काय होतं, काम क्रोध खवडतात तपाने.
मग एकच करा ना, तुका म्हणे ऐसा आहे श्रेष्ठाचार. श्रेष्ठाचा कसा आचार आहे? गाते श्रोते आणि पाहते, चतुर विनोदे दुष्टित्ते, सोहम भावे पूर्ण ज्ञाते, सकळा ते विनवणी करा विठ्ठल. हरी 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 हा मंत्र. म्हणून हा श्रेष्ठाचार झाला शंकर भगवंत स्वतः. आणि चिंतन करतात स्वतः शंकर भगवान पार्वतीला सांगतात, माझ्या रामाचा महिमा ऐक, माझ्या रामाचं नाम ऐक. आपल्याला जेवढं झालं तेवढं करा भाऊ. मी स्वतः छातीला हात लावून सांगतो, आमचं पुण्य तुम्ही घेऊन टाकलं, आमच्याकडे काही राहिलं नाही. आम्ही भटके जमातीत आलो. मी स्वतः माझं माझं सांगतोय, तुम्ही तुमची तुमची साधना करा आणि साधना सांगणारा त्याचबरोबर आचार संपन्न असणारा अशी कीर्तन आमची माऊली ठेवतात. मी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. ज्ञानेश्वर
माऊली.